जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेकांचे घरे व शेतीचे नुकसान झाले आहे. 2 दिवसात घरांचे पंचनामे पूर्ण होऊन प्रत्येक बाधित कुटुंब प्रमुखाला 10,000 रुपयाची मदत थेट खात्यात जमा होणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.
दिनांक 21 सप्टेंबर ते 25 सप्टेंबर या कालावधीत सोलापूर जिल्ह्यात 6 ते 7 तालुक्यात अतिवृष्टी झाली आहे. त्यामुळे घरांचं, शेतींचं नुकसान झालं आहे. दरम्यान यातील घरांचं नुकसान झालेल्या कुटुंब प्रमुखांना 10,000 रुपयांची मदत केली जाणार असून 2 दिवसातच घरांचे पूर्ण पंचनामे पूर्ण होतील. त्यानंतर शेती, शेती साहित्य आणि इतर पंचनामे सुरू करण्यात येतील, असं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
10 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू जो PDS मार्फत आम्ही देत होतो, ते परवा मी आदेश काढला होता, त्याच्या वाटप पण आता फील्डवर सुरू झालेलं आहे. बरेच लोकांपर्यंत पोहोचला पण आहे तो. आणि घरांचे पंचनामाबद्दल एक प्रश्न होता, तो आता रात्री 10 वाजेपर्यंत माझे सगळे ज्या घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे सगळे घरांचे पंचनामे आज रात्री 10 वाजेपर्यंत संपतील आणि बुधवारीपर्यंत हे सगळे लोकांच्या अकाउंटमध्ये 10,000 रुपये शासन मार्फत ते जाणे सुरू होईल. 10,000 रुपयाचे त्यांना मदत मिळेल, शासनच्या योजना आहे तो. त्यासाठी जे पंचनामे करायचे होते घरांचे नुकसानचे पंचनामे, तो आम्ही आज रात्री संपवणार. त्यानंतर आम्ही शेतीचे पंचनामे पण सुरू करणार. आम्ही फील्ड यंत्रणाला स्पष्ट सूचना दिली आहे की जे त्यांचे बाकी साहित्य वाहून गेले आहे, मोटरी वोटरी जे पण असते त्याचे पण आम्ही पंचनामा करून घेऊ आणि विशेष बाब म्हणून आम्ही प्रस्ताव शासनाला पाठवू ते मंजूर करण्यासाठी.
दरम्यान सीना नदीकाठच्या 66 तालुक्यातील 88 गावं बाधित झाली असून येथील जवळपास 13,000पेक्षा जास्त लोकांना निवारा शेड आणि निवासाची सोय करण्यात आली आहे. त्यांना 2 वेळचं जेवण, पाणी, आरोग्य व स्वच्छता सुविधा देण्यात येत आहेत. पुन्हा सीना नदी पात्रात पाण्याचा विसर्ग वाढल्यानं माढा, मोहोळ, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूरमधील नदीकाठच्या लोकांना पुन्हा थोड्याफार प्रमाणात फटका बसणार असल्यानं सतर्क राहण्याच्या सूचना तालुकास्तरीय महसूल अधिकाऱ्यांनी दिल्याचं जिल्हाधिकारी म्हणाले.
त्यामध्ये रस्त्याचं थोडं मुर्मीकरण करा, तर तो एक आम्ही घटक घेणार आहोत मुर्मीकरणचा. दुसरा बरेच लोकांचे असं म्हणणं आहे, जे आम्ही फील्डवरून आम्हाला जी माहिती मिळत आहे की नंबर 1 जे विद्यार्थी आहेत त्यांच्या शाळाच्या दफ्तर वाहून गेले आहेत, ते आज सीओ साहेब उद्या सीओ साहेब एक आदेश काढतील, सगळे जे शाळा व्यवस्थापन समिती आहेत त्यांना ते आदेश देतील की मोफतमध्ये त्यांचे सगळे पुस्तक त्यांना द्यायचे. आणि बरेच लोकांचे कागदपत्र वाहून गेलेले आहेत, ते आधार कार्ड, राशन कार्ड वेगवेगळी आहेत, तर ते एक वेळी हे सगळे संपल्यानंतर जेव्हा परिस्थिती अनुकूल होईल त्यावेळी आम्ही गावामध्ये कॅम्प्स घेऊन ते सगळे डॉक्युमेंटेशन त्यांचे पूर्ण करणार, पण तो थोडा नंतरच्या भाग.
120 निवारा केंद्रात 13,860 पेक्षा जास्त लोक राहत असून त्यांना अक्षय पात्र सामाजिक संस्थेच्या वतीनं मोफत 2 वेळचं जेवण आणि पाणी जागेवर पोहोच होत आहे. तसंच नाम फाउंडेशनच्या वतीनं 2 ते 3 दिवसात विविध यंत्रणांचं साहित्य येत असल्यानं स्वच्छता, डागडुजी, रस्ते दुरुस्त केले जाणार आहेत. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांच्या पशुधनासाठी ओल्या चाऱ्याची आवक सुरू झाली असून जागेवर जाऊन वाटप सुरू झालं आहे. पुढील 2 ते 3 दिवसात 10 किलो गहू आणि तांदूळ यांचं वाटप सुरू होणार असल्याची माहितीही त्यांनी यावेळी बोलताना दिली.